नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ थेट साताऱ्यामधून. कसं ना मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत जेजुरी दर्शन करायला. आजचा आहे दिवस तिसरा. तुम्ही पहिले दोन पार्ट बघितला असालच. कसं ना झोप नाही झाले त्यामुळे तुम्हाला चेहऱ्यावर एवढं तेज दिसत नसेल, कारण खूप जागरण होते मित्रांनो हल्ली. कारण फुटेज आपण घ्या, एक्सपोर्ट करा, एडिटिंग पण करा, कारण लवकरात लवकर मित्रांनो व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन यायचे आहे. त्यामुळे आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आहेत ना ह्या टायमातच मिळायला पाहिजेत. सो चला, आजचा हा दिवस आणि संपूर्ण या दिवसामध्ये होणारे देवदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो सोन्याची जेजुरी जी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकंदरीत व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत नाश्ता करायला. मधला प्रवास काय दाखवला नाही, डायरेक्ट इंट्रो ते डायरेक्ट नाश्ता, कारण सकाळी 5 वाजता निघालो होतो आपण. तुम्ही आता बघू शकता जोगेश्वरी मिसळ आणि भेळ, म्हणजे आपण काय मुंबईमध्ये नाही आहोत, आपण आहोत साताऱ्यामध्ये, पण त्यांची मित्रांनो ब्रांच ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जोगेश्वरी मिसळ आणि भेळ खूप सुंदर प्रकारे मित्र हो भेळ आहे. मटकी भेळ जर बघाल ना तुम्ही क्वांटिटी, हा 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 एक नंबर. ॲक्च्युली काय झालं आहे, शूटिंग करायला मला मिळालं नाही, लक्षातच आलं नाही माझ्या शूटिंग करायचं इथे. स्वतः नाश्ता केल्यानंतर माझ्या लक्षात आलं आहे. पण एकदा जर ह्या ठिकाणी येत असाल सातारा साईडला, do must visit Jogeshwari misal आणि भेळ. आणि ही आपली गाडी. सो आत्ताच नाश्ता करून झालेला आहे. सो थोडा वेळ थांबूया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्र आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर जेजुरी या ठिकाणी. बघू शकता गाडी देखील पार्क केलेली आहे आणि समोरच आहे जेजुरीचा गड. सो आता आपल्याला असं चालत चालत जायचं आहे वरती आणि आपले सगळे जे आलेले आहेत ना बसमधून प्रवासी ते आता खाली उतरलेले आहेत. सो आता आपण थोड्याच वेळामध्ये मित्रांनो चालायला सुरुवात करणार आहोत आणि मग तुम्हाला आज थेट दर्शन घडवतो जेजुरीचं. जसं तुम्ही वरती चढून याल ना, वरती चढून आल्यावर तुम्हाला दोन्ही साईडला रस्ते दिसतील. माझ्या मते गडावर गाड्या देखील जातात वरती. सो बघू शकता इकडून देखील आणि इकडून देखील. सो आता आपण तिकडून न जाता आपल्या मेन रोडने जाणार आहोत जिथून आपण आलो होतो. तर मित्रांनो आता आपण जवळजवळ पोहोचलेलो आहोत. समोर बघू शकता आता प्रवेशद्वार देखील आलेला आहे, म्हणजे मुख्य महाद्वार श्री मार्तंड देवस्थान जेजुरी. मित्रांनो बऱ्याच वर्षाची आपली प्रतीक्षा संपलेली आहे. आता थोड्याच वेळात आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. आता आपण आतमधून पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता आज रविवार असल्या कारणाने गर्दी तर आहेच. पहिल्यांदा जेजुरीला आलो, खूप छान वाटतं मित्र, समाधान मिळते. देवदर्शन सोहळा हा जो आपण ह्या वर्षी राबवला, म्हणजे ह्या वर्षी आपण जो प्लॅन केला ना तो कुठेतरी सक्सेसफुल झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. बघू शकता मस्त. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र मी तुम्हाला देखील दर्शन देतोय, जसं जमेल तसं दर्शन मी देण्याचा प्रयत्न करतोय.
तर मित्रांनो, जसं आपण आतमध्ये येतो ना तसं तुम्ही आता बघू शकता लाईन तर बरीच आहे, पण जर तुम्हाला लवकर दर्शन पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊन VIP pass देखील काढू शकता. पर व्यक्तीस 200 रुपये. समोर बघताय ना, जसं आपण तुळजाभवानीजी इथे पास काढला होता ना 200 रुपये, तसंच इथे देखील मित्रांनो तुम्ही पास काढू शकता. आणि ही साईडलाच रांग आहे, इथून तुम्ही मग रांग लावू शकता आणि मग दर्शन घेऊ शकता. बघा आज रविवार आहे ना, गर्दी अफाट आहे. तर मित्रांनो आत्ता आपलं दर्शन देखील झालेलं आहे आणि बघू शकता हे मित्रांनो मंदिर आहे. आतमध्ये शूटिंग करायला परमिशन होती त्यामुळे आणि प्रचंड गर्दी होती. आता मी बाहेर आलेलो आहे. बघू शकता मित्रांनो, हळदीने पार अगदी नटून गेलेली सोन्याची जेजुरी.
मुखी दत्त मंदिर,
तर मित्रांनो आता आपण दर्शन घेतलं वरती, तुम्ही बघितलं असेलच, कारण कसं ना वरती प्रचंड गर्दी आहे, आज रविवार आहे त्यात, त्यामुळे जितकं काय दाखवता येईल तितकं मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न केला व्हिडिओमध्ये. आणि आता खाली आलोय, जबरदस्त नजारा बघा मित्र कसला आहे तो. इथून संपूर्ण अगदी हे शहर दिसतंय जबरदस्त. आणि आता आपले सगळे मित्रमंडळी देखील खाली आलेले आहेत. सो आता मित्र आम्ही जाणार इथून जेवायला आणि जेवण झाल्यानंतर आपण जाणार दुसऱ्या लोकेशनला.
पूर्वीच्या काळी नारायणपूर.
कुठलं रे? नारायणपूर एकमुखी दत्त. सो मित्र तिकडे जाऊया, तिकडे देखील दर्शन घेऊया. तर एकंदरीत मित्रांनो सांगायचं झालं ना तर हे जे आपण दर्शन घेतोय ते तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्ही देखील दर्शन घेताय ना कमेंटमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. सो मित्रांनो आता आपण बोललो आहोत नारायणपूरमधील एकमुखी दत्त या मंदिराजवळ. बघू शकता दुपारचे वाजलेले आहेत, बरोबर 2 वाजलेत माझ्या मते. आणि आपलं हे आजच्या दिवसातलं दुसरं लोकेशन आहे आणि तिसरं लोकेशन असणार आहे आणि सर्वात लास्ट म्हणजे prati balaji. सो चला मित्र इकडे जाऊया आणि या मंदिरात देखील दर्शन घेऊया. समोर आपला मित्र रोहित चालतोय, अर्धे मेंबर आपले पुढे गेलेले आहेत. लाल पेरू, वा मस्त. जास्त गर्दी नसावी कदाचित या मंदिरामध्ये. आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी आतापर्यंत मी फिरलोय ना मित्र, तर एक वेगळंच असता, म्हणजे कुठे पण तुम्ही जा प्रत्येक मार्केट तुम्हाला थोडंफार वेगळं वाटेल, तिथल्या जागा थोडाफार वेगळ्या वेगळ्या वाटतील. सो ह्याच गोष्टी घेण्यासारख्या आहे तिकडे. चला दर्शन घेऊया.
तर मित्र, आता आपल्या आजच्या दिवसातलं शेवटचं लोकेशन आहे prati balaji. कसं आहे ना, मधला प्रवास अजिबात काय दाखवत नाही आहे, कारण खूप जास्त पटापट पटापट आपण घेतोय लोकेशन, कारण आज आपल्याला मुंबईला देखील रिटर्न जायचं आहे. त्यामुळे मधला पार्ट बराचसा मी प्रवासाचा पार्ट आहे तो स्किप केला आहे. आता ज्या ठिकाणी आपण थांबलेलो म्हणजे ek mukhi datt, तिथूनच 15 ते 20 मिनिटावर हे मंदिर आहे prati balaji पुण्यामधलं. बघू शकता आपली गाडी देखील इथे पार्क केलेली आहे. आतमध्ये मंदिर आहे. स्वतः किती शूटिंग वगैरे करायला देतील की नाही याची गॅरंटी नाही, पण आजूबाजूचा परिसर नक्की दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आता आपण पोहोचलो आहोत, बघू शकता बरोबर मी आता मंदिराच्या बाहेरच आहे. आणि मंदिराबद्दल काय बोलणार म्हणजे बघा ना, खूप सुंदर अशा प्रकारचं मित्र बांधकाम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणजे जर तुम्ही कर्नाटक केरळ साईडला जर गेलात ना, तर तुम्हाला अशा प्रकारचे मंदिर पाहायला मिळतील. हे आहे prati balaji मंदिर जे की पुण्यामध्ये आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया परमिशन भेटली तर आपण शूटिंग देखील नक्की करूया. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा हा तिसरा पार्ट देखील बघितला असाल. आजच्या पार्टमध्ये आपण जेजुरी, त्यानंतर आपण prati balaji, त्यानंतर आपण ek mukhi datt असे तीन मित्रांनो देवदर्शन केलेले आहेत. आणि संपूर्ण मित्रांनो या सिरीजचे 3 पार्ट बनलेले आहेत. सो पहिले 2 पार्ट तुम्ही बघितला असाल, हा तिसरा पार्ट मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ना तुम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला हे देवदर्शन करायचे असतील तर एकदा balaji tours and Travelsला नक्की भेट द्या. कारण मित्रांनो परत एकदा सांगतोय, त्यांचं एक वाक्यच आहे, सेवेत तडजोड नाही. सो तुम्हाला कसलीही तडजोड बघायला मिळणार नाही. सो नक्की मित्रांनो कमेंट करून कळवा तुम्हाला सर्व व्हिडिओ कशा वाटला. तर पुन्हा भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.